Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
त्याला सांगा.
बरं का अंडर
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या. नाही तर त्याला मी कालच जाऊन आलो.
हो, पण त्याला कोणत्याही शिक्षणाधिकारी कोणी जबाबदार असेल का?
फोटो बाहेर आहे दादा. स्वतः आलो नाही हाकाले.
इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल मागवला.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे, साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
याच्यापूर्वी झालेले हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब, आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते 14 लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय विषय?
याच्यात 42 लाख.
राज्य स्तरावरून आहे सर.
बोलले असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट किती आहे?
40, 41 लाख आहे.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि kitchen shed.
Area total किती आहे?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट.
ते सेक्शन पूर्ण आहे, हे कॅन्सल रद्द करा साहेब.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला,
सर, मी तुम्हाला सांगतो, यांच्या काही योजना, अरे इस्टर्न पोचत नाही, फक्त पाईपलाईन आहे आणि वरचे टाकून आले गेलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो, 12 फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते त्यांना सांगतो. रिवाइज केलं 100% तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
म्हणजे रिवाइज करायचं म्हणजे काय काय?
ईस्टर्न पोस्ट कुठून देणार, पाणी कुठून देणार? यांची जे योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही.
नळासाठी नवीन आपल्याला बजेट सँक्शन करावं लागेल, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
आहे का तुमची?
पाठवले सर आपण शासनाकडे.
हो, पण त्याच्या रिवाइज काय करताय तुम्ही?
1100 FHTC म्हणजे जे वैयक्तिक नळ कनेक्शन अशा 1100 आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
मला एक सांगा, रिवाइज मध्ये तुम्ही सोलर धरले का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर.
आहे.
हा, आता फक्त FHTC.
योजना सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसं करणार ते सांगा. तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला बैठक घेतल्याशिवाय मार्ग नाही, त्यांच्या हातात काहीच नाही.
तुम्ही अंदाजाने सांगा.